C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जगाला हेवा वाटेल असे ज्ञानपीठ आळंदीत उभारणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. प्राचीन भागवत धर्मातील सनातन आणि कल्याणकारी विचार जगभरात पोहोचवण्यासाठी आळंदी येथे साडेचारशे एकर जागेत जगाला हेवा वाटेल असे संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानपीठ उभारण्यात येईल, अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. आळंदी येथे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जन्मोत्सव सोहळ्यात ते बोलत होते. ज्ञानपीठ आपल्या हातून व्हावे हे ईश्वराची योजना असावी आणि त्याचं समाधानही असल्याचं नमूद करून मुख्यमंत्री म्हणाले, ज्ञानपीठ तयार करण्यासाठी सातशे एक कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला आहे. ज्ञानपीठाच्या माध्यमातून भारतीय आध्यात्मिक परंपरेतील मानवी कल्याणाचा शाश्वत विचार जगभरात जाईल. इंद्रायणी नदीचा विकास आराखडा तयार करण्यात आला होता. हा आराखडा सर्व मान्यता घेऊन केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला आहे. लवकरच तो मंजूर करून घेण्यात येईल. त्याद्वारे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसह एकोणचाळीस गावातील पाणी शुद्ध करून इंद्रायणीत जाईल. इंद्रायणी नदीचे जल स्वच्छ, निर्मळ आणि पूजनीय होईल असा प्रयत्न करण्यात येईल, अशी ग्वाही श्री फडणवीस यांनी दिली. सिटी इंडिया न्यूज साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.